इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune Sky City, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
कागलमध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांची लाडक्या बहिणींसमवेत भाऊबीज साजरी. कागल विधानसभा मतदारसंघात नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्यात श्रावण बाळ म्हणून नावलौकिक असलेले नेते मंत्री हसन मुश्रीफ यांना हजारो माता भगिनींनी लाडक्या भाऊरायाला ओवाळले. लाडक्या बहिणींच्या भावाला मोठ्या आनंदाने पंचारतीने औक्षण केले. हा सर्व माहोल पाहून मंत्री मुश्रीफ यांच्यासह उपस्थितांनाही गहिवरून आले. आपल्या सर्वसामान्य कुटुंबातील लाडक्या बहिणींना पूजेच्या ताटासह पणती आणि साहित्याची भेट देण्यात आली. याप्रसंगी बोलताना मंत्री श्री मुश्रीफ म्हणाले, अखेरच्या श्वासापर्यंत तुमचा हा भाऊ हिमालयासारखा पाठीशी खंबीरपणे उभा राहणार. तुमच्या सुखदुःखात सदैव एक पाऊल पुढे टाकणार, यामध्ये दुमत नाही. लाडक्या बहिणींच्या रक्षणासाठी सदैव सक्षम असल्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी यावेळी सांगितले. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आपला हा सर्वांचा एक पवित्र दिवस आहे. मला वाटते आपण सर्वजण तीस पस्तीस वर्ष मला जवळनं ओळखता. तीस पस्तीस वर्ष आपण या कागल शहराची आणि तालुक्याची सेवा केलेली आहे आणि विशेषतः नगरपालिकेच्या वतीनं आपण फार मोठा विकास या शहराचा केलेला आहे आणि देशाच्या आणि राज्याच्या नकाशावर ही कागल नगरपालिका आपण अग्रक्रमावर आणलेली आहे. आता ज्यावेळेला नगरपालिकेच्या निवडणुकीची भाषणं सुरू होतील त्याचा आपण उहापोह जरूर करू. यांना मी एवढीच विनंती करणार आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमचा काही मित्रपक्ष आला तर त्याला घेऊन आम्ही निवडणूक लढवणार आहोत. आणि आमचं जे चिन्ह घड्याळ आहे त्या आम्ही जे उमेदवार देतील त्या चिन्हासमोरचं बटन दाबणं हीच मला वाटते भाऊबीजेच्या अर्थानं तुम्हाला भावाला आशीर्वाद आहे. आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा नगरपालिकेवर राष्ट्रवादी झेंडा फडकवा अशी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि मोठ्या संख्येनं आपण भाऊबीजेच्या ओवाळणीसाठी आलात.
प्रवीण काळभोर त्यांच्या कुटुंबियांचं मनपूर्वक मी धन्यवाद मानतो. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, म्हणजे वर्षापूर्वी निवडणुका या विधानसभेच्या सुरू झालेल्या होत्या आणि त्यावेळी असाच कार्यक्रम.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.